Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूया. खरं तर आज आहे फ्री ब्लाऊज क्लासचा 25वा दिवस. तर बघा, बोलबोल करता 23, 24 दिवस झालेले आहे आणि ह्या 24 दिवसात आपण खूप महत्त्वाचे टॉपिक या क्लासमध्ये कवर केलेले आहे. आणि खरं तर हे क्लासेसचे व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिकताय आणि ते देखील तुम्हाला परफेक्ट येत आहे. सो हे तुमच्या कमेंटमार्फत मला कळत आहे. सो मला खूप छान वाटतंय. तुम्हीसुद्धा अजून प्रॅक्टिस करा. जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता खरं तर इन शॉर्टमध्ये आपण याआधी काय काय शिकलेलो आहोत तर ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे पुढे शिकण्यामध्ये तुमची लिंक लागेल. ठीक आहे. तर बघा मग हा जो काही क्लास आहे तर हा खरं तर आपण अगदी बेसिकपासून सुरुवात केलेला आहे. तर ते म्हणजे कुठले क्लाससाठी कुठल्या वस्तू लागतात, कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज आपण शिकणार आहोत, मशीन कसं चालवायचं पायाने, तर हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगितलं. आणि एवढंच नाही तर महत्त्वाचा पुढचा पार्ट असतो तर तो म्हणजे की ज्यावेळेस आपण कस्टमरचं काम घेत असतो तर कस्टमर एकतर मापाचा ब्लाऊज देतं किंवा अंगावरून माप घ्यायचं असतं. तर परफेक्ट अंगावरून माप कसं घ्यायचं म्हणजे बॉडी मेजरमेंट, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि कस्टमरच्या म्हणजे जुन्या ब्लाऊजवरून सुद्धा कसं परफेक्ट माप घ्यायचं हे देखील सांगितलेलं आहे. तर हे दोन्ही पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहेत, तर ते दोन्ही आपण कवर केलेले आहे. आणि फायनली आजपर्यंत आपले 3 ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. पहिला कटोरीचा बिना अस्तरचा, नंतर फोरटक्स विथ क्रॉस पट्टीचा अस्तरचा आणि नंतर प्रिन्सेसचा, ते देखील डायरेक्ट कपड्यावर कटिंग. तर हे तिन्ही ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आलेले आहे, परफेक्ट फिटिंग सहित आलेली आहे, फिटिंगची लाईन सरळ आलेली आहे. आणि खरं तर ह्या तिन्ही ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला आपले हे क्लासेसचे व्हिडिओ बघून परफेक्ट अशा प्रकारचे ब्लाऊज स्टिच करता यावे, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. छान छान डिझाईनसुद्धा आपण ह्या क्लासेसच्या ब्लाऊजमध्ये घेतलेले आहे. सो कोणाचा जर एखादा क्लासचा व्हिडिओ मिस झाला असेल तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे छोटे मोठे जे काही प्रॉब्लेम येत असेल तर ते नक्कीच कव्हर होतील. ठीक आहे. सो बघा मग 3 ब्लाऊज झालेले आहेत आणि आज आपण चौथा ब्लाऊज घेणार आहोत, तो म्हणजे बोटनेकचा.
तर फ्रंट पार्ट आपण त्याचा प्रिन्सेस घेणार आहोत आणि बॅक पार्ट बोटनेक घेणार आहोत. म्हणजेच फायनली आज आपण 34 साईजचा बोटनेक ब्लाऊजची संपूर्ण कटिंग करणार आहोत, ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर. त्याचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो आहे प्रिन्सेसचा आणि बॅक पार्ट आहे बोटनेकचा. तर बऱ्यापैकी फ्रंट पार्ट आपल्याला डीप घ्यायचा आहे, तर फ्रंट पार्ट डीप आणि बॅकचा बोटनेक असेल तर कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे आता आपण बघणार आहोत. तर डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना कुठला पार्ट आधी कट करायचा, किती मार्जिन ॲड करायचं, कॅल्क्युलेशन कसं करायचं, लूजिंग लागतं की नाही, तर हे सगळं सविस्तर बघणार आहोत. शोल्डर कसं टाकायचं, कारण की बोटनेकमध्ये शोल्डर मोस्ट इम्पॉर्टंट असतं. मुंडा कितीचा घ्यायचा, फिटिंग कशी टाकायची, बाहीची घडी कशी टाकायची, सो हे सगळं आपण आज अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी बोटनेक विथ प्रिन्सेस ब्लाऊजची, ती सुद्धा डीपनेक आहे फ्रंटचा, तर अशी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणं खूपच सोपं जाईल. आणि मग कटिंग केलेले पार्ट्स ठेवून आपला जो काही ब्लाऊज पीस आहे तो कसा ॲडजस्ट करायचा, डिझाईनसाठी म्हणजे बाहीच्या डिझाईनसाठी कपडा कसा उरवायचा, तर हे सगळं आज आपण अगदी सविस्तर बघणार आहोत. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात.
चला तर आता मग आपण कटिंग करायला सुरुवात करूयात. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला आपल्याला कटिंग करण्यासाठी कुठली कुठली मापे लागतात ती सांगते आणि ही मापे तुम्ही कस्टमरच्या बॉडीवरून घ्यायची किंवा ब्लाऊजवरून, जसं शक्य असेल तसं. ठीक आहे. तर बघा आपल्याला हा जो काही ब्लाऊज आहे तर हा कटिंग करायचा आहे. तर हा आहे अस्तरचा ब्लाऊज, अस्तर आणि इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे बघा. ब्लाऊजला छान असा काट आहे, तर तो आपल्याला बाहीला आणि बॅकनेक डिझाईनसाठी पुरवायचा आहे. सो पुढे कटिंग करताना मी सांगेलच की तो कसा आणि कधी कशा प्रकारे खरं तर ऍडजस्ट करायचा ते. सो बघा मग आता कटिंग करण्यासाठी आपल्याला जी मापे लागतात तर ती आहे उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, बाही लांबी, त्यानंतर दंडघेर आणि मुंडा. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 13, त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे, तर ते टोटल झालं 14 इंच. तर तुम्ही जी उंची असेल तुमची त्यामध्ये 1 इंच ऍड करायचं. त्यानंतर छाती आहे 32, त्याचा घ्यायचा आहे आपल्याला चौथा भाग, तर 8 चौक 32 अधिक 2 इंच मार्जिन असं टोटल आपण 10 इथे घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा गळा आणि मागचा गळा असं दोन्हींमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर पुढचा गळा झाला 6 आणि मागचा गळा झाला 8.5 इंच. ठीक आहे. त्यानंतर शोल्डर आहे 14, तर हा बोटनेक ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊजसाठी पूर्ण शोल्डर लागतं, तर ते डिव्हाइड बाय 2 करायचं, मग असं किती झालं 7. त्यानंतर बाही लांबी आहे 5, तर त्यामध्ये अर्धा इंच किंवा पाऊण इंच एवढं मार्जिन आपण घेऊ शकतो. स्टिचिंग करताना आपल्याला किती मार्जिन लागतं त्यावर ते डिपेंड आहे. त्यानंतर दंडघेर आहे याचा 10, मुंडा आहे 14, तर हा फिटिंगचा मुंडा आहे.
कटिंग करताना आपल्याला एवढा 14 टाकायचा नाहीये, तर ते पुढे तुम्हाला नक्कीच समजेल. ठीक आहे. सो चला मग अशा पद्धतीने ही मापे आहे, त्यामध्ये कसं काय कॅल्क्युलेशन करायचं, किती मार्जिन ऍड करायचं हे आपण सविस्तर बघितलं. आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा आज आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत, कारण भरपूर प्रॅक्टिस झाली की कमीत कमी टाइम मध्ये आपण इझिली करू शकतो. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर याची कटिंग आता डायरेक्ट कपड्यावर म्हटलं सगळ्यात आधी आपण अस्तरवर करणार आहोत. एवढंच नाही तर महत्त्वाचा पॉइंट म्हणजे ज्यावेळेस आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो अशा वेळेस सगळ्यात आधी आपल्याला बॅक पार्ट हा कट करायचा असतो. सो मग सगळ्यात आधी आपण बॅक पार्ट इथे कटिंग करून घेणार आहोत. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर हा बोटनेक आहे आणि याचा फ्रंट पार्ट जो आहे तर तो आहे प्रिन्सेस, म्हणजे boat neck with princess blouse आज आपण कटिंग करणार आहोत. सगळ्यात आधी खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, जेणेकरून आपली कटिंग किंवा अस्तर जर तिरकं असेल तर ते परफेक्ट आपली कटिंग सरळ यावी, त्यासाठी हा पॉइंट खूपच इम्पॉर्टंट आहे. सो तुम्ही सुद्धा तसंच करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला बंद बाजूच्या साईडने टाकायची असते ब्लाऊजची उंची. तर मग मी सांगितल्याप्रमाणे उंची अधिक 1 इंच मार्जिन, तर इथे आपण टोटल 14 इंचाला मार्किंग करून घेणार आहोत. पहिला पॉइंट म्हणजे अस्तर हे आपलं डबल फोल्ड झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरची मार्किंग करायची आहे. तर बोटनेक ब्लाऊजसाठी पूर्ण शोल्डर लागतं आणि त्याचं निम्म आपण टाकतो, तर असं टोटल आपल्याला इथे 7 इंचाचा शोल्डरची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जेवढं शोल्डर घेतलेला आहे तर तेवढाच मुंडा आपल्याला बोटनेक ब्लाऊजसाठी घ्यायचा असतो. तर इथे सुद्धा आपण 7ला मार्किंग करून घेऊयात. आणि त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे. त्याआधी इकडचा डिस्टन्स सुद्धा एकदा चेक करायचा, जेणेकरून आपली कटिंग तिरकी वगैरे व्हायला नको. त्यासाठी ही स्टेप खरं तर खूपच इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग अशा पद्धतीने मुंड्याची लाईन सुद्धा आपण इथे ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन. तर 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. सो 8 चौक 32 आणि 2 इंच मार्जिन असं टोटल आपल्याला इथे जी काही छातीची घडी आहे तर ती आहे 10, तर 10 इंचाची इथे मार्किंग करून घ्यायची. आणि त्यानंतर कमरेच्या साईडला सुद्धा आपण 10 इंचाचीच मार्किंग करून घेऊयात, कारण की त्याचं कॅल्क्युलेशन केलं तरी बऱ्याचदा तेवढंच येत असतं. जास्तीत जास्त अर्धा इंचाचा फरक पडलाच तर पडतो. तर मग कॅल्क्युलेशन खूप हार्ड वाटण्यापेक्षा आपण आहे तीच जर मार्किंग केली तर होतं काय की आपल्याला कटिंग ही सोपी वाटते आणि पुढे ते आपण फिटिंग टाकताना तेवढं कट करतच असतो. सो त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने आपण इथे ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता मुंडा जेवढा आहे तर त्याचं निम्म घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे 7चं निम्म किती होतं 3.5, तर इथे मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करायची आहे आणि बॅक साईडच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. सो आता तुम्ही म्हणाल की कटोरीमध्ये आपण 1.5 मार्किंग करतो, तर हो, कटोरी ब्लाऊजसाठी आपण 1.5 इंचावर मार्किंग करत असतो. पण ज्यावेळेस आपला बोटनेक ब्लाऊज असतो तर अशा वेळेस आपल्याला पुढचा जो काही भाग आहे तर त्यात काय चेंजेस करायचे हे मी पुढे सांगेल, पण मागच्या भागामध्ये आपल्याला 1 इंचाला मार्किंग करून मुंड्याचा शेप द्यायचा असतो.
सो अशा पद्धतीने फायनली परफेक्ट अशी आपली बॅक पार्टची मार्किंग झालेली आहे. सो जी मार्किंग झालेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करून घेऊयात. महत्त्वाचं म्हणजे कटिंग करताना सगळ्यात आधी जी स्ट्रेट लाईन आपण ड्रॉ केलेली असते ना, खरं तर तिथून आपल्याला सुरुवात करायची असते. आणि बघा तसं बघायला गेलं तर बॅक पार्टचं मार्किंग करणं खूप इझी आहे, त्यामध्ये खूप जास्त काही नसतं. बट तरीसुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक एक दोन पॉईंट आहे जे रेग्युलर ब्लाऊज आणि बोटनेक ब्लाऊजमध्ये डिफरंट आहे, ते म्हणजे मुंडा. सो तेवढा पॉईंट थोडासा लक्षात ठेवला की बाकीचं काम नक्कीच तुमच्यासाठी इझी होईल. ठीक आहे, तर बघा मग इथे आपण हे एकदम परफेक्ट असं खरं तर कटिंग करून घेत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवते, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच आपला व्हिडिओ बघून बोटनेक विथ प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर इझिली आणि परफेक्ट करता येईल. ठीक आहे, सो बघा मग आता बॅक पार्ट आपल्या इथे परफेक्ट असा कट झालेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजचा पुढचा भाग म्हणजे फ्रंट पार्टची मार्किंग करायची आहे. सो त्यासाठी पहिली जी काही स्टेप आहे तर ती म्हणजे आपला हा जो काही कपडा आहे म्हणजे अस्तरचा, तर तो आहे तसाच ठेवायचा. आणि सगळ्यात आधी आपण जी काही बॅक पार्टची खरं तर मार्किंग केलेली आहे ना, तर तो बॅक पार्ट ठेवून आपल्याला आहे तशीच मार्किंग करायची आहे. मग त्यामध्ये काय चेंजेस करायचे तर हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. पण पहिली स्टेप आहे की जो काही आपण कटिंग केलेला बॅक पार्ट असतो तर तशीच मार्किंग करून घ्यायची. तर बघा मग इथे मी ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट ठेवून घेत आहे. सो तुम्ही सुद्धा तुमच्याकडे कशा पद्धतीचा अस्तर आहे, किती अवेलेबल आहे त्यावर डिपेंड आहे की कुठला पार्ट कुठल्या साईडने ठेवायचा आहे ते. पण शक्यतो बॅक पार्ट कट केल्यानंतर इकडच्या साईडने जो काही पार्ट असतो तो तिथेच ठेवायचा आहे बॅक पार्ट, जेणेकरून स्लीव्हसाठी आपल्याला कपडा उरावा. खरं तर यासाठी जर तुम्ही त्याच्या खालीच डायरेक्ट ठेवलं तर स्लीव्हसाठी कपडा उरत नाही. तसं बघायला गेलं तर छोटी स्लीव्ह असेल 3.5-4 इंचाची तर तुम्हाला कपडा पुरू शकतो, पण कोपऱ्यापर्यंत जर बाही असेल तर मग अशा वेळेस कपडा पुरत नाही. ठीक आहे, सो बघा मग इथे सगळ्यात आधी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करते, कारण की इकडचा लेअर सुद्धा कमी जास्त बऱ्याचदा असतो खरं तर त्यामुळे. आणि बरोबर त्याच लाईनवर आपल्याला हा बॅक पार्ट इथे ह्या पद्धतीने मॅच करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जसा बॅक पार्ट आहे परफेक्ट तशीच मार्किंग खरं तर इथे करून घ्यायची आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. सो तुम्ही डायरेक्ट ह्या पद्धतीने स्केल ठेवून सुद्धा मार्किंग ड्रॉ करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. किंवा आपण असं इझिली पण करू शकतो, म्हणजे त्यामध्ये एवढं अवघड असं काहीही नाहीये. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित इथपर्यंत मार्किंग केली आणि त्यानंतर इथून खाली मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला सुद्धा आहे तशीच मार्किंग करायची आहे. ठीक आहे, तर बघा मग ही आपली पहिली स्टेप एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आणि पहिली स्टेप आहे ती म्हणजे बॅक पार्ट ठेवून आहे तशीच मार्किंग करायची, त्यात काहीच एक्स्ट्रा घ्यायचं नाही. ठीक आहे, बघा परफेक्ट अशी मार्किंग झाली. त्यानंतर आता काय चेंजेस करायचे तर ते बघूयात. आता पहिलं जे काही चेंज आहे तर ते आहे आपल्याला ब्लाऊजची उंची ही मागच्या भागापेक्षा पुढच्या भागात अर्धा इंच तरी वाढवून घ्यायची असते. तुमची जर खूप हेवी चेस्ट साईज असेल तर अशा वेळेस 1 इंच सुद्धा आपण वाढवत असतो, पण 32 साईजसाठी नॉर्मली आपण अर्धा इंच वाढवू शकतो. तर मी चॉकचा कलर जरा वेगळा घेते जेणेकरून तुम्हाला काय काय चेंजेस करते तर ते लवकर हायलाइट होतील यासाठी. तर बघा मग इथे अर्धा इंच मार्किंग केलेली आहे, सेम तीच मार्किंग इकडे सुद्धा करायचं. खरं तर तुमच्या लक्षात येईल की हा व्हिडिओ मी अगदी स्लो करून तुम्हाला दाखवते जेणेकरून तुम्हाला पटापट परफेक्ट अशी मार्किंग कशी करायची आहे तर हे सहजच लक्षात यावं खरं तर यासाठी. ठीक आहे, सो बघा मग ही लाईन आपण इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. चॉकचा कलर वेगळा आहे त्यामुळे तुम्हाला पटकन कळलेलं असेल की आपण कुठे आणि काय मार्किंग केलेली आहे. यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे पुढच्या मुंड्याची मार्किंग करणं. तर शोल्डरची मार्किंग तर आपण ऑलरेडी केलेलीच आहे, त्याचबरोबर आता आपल्याला मुंडा जो आहे पुढच्या भागाचा तर त्याची मार्किंग करायची आहे. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला जो काही मुंडा घेतला होता आपण 7 इंचाचा तर त्याची मार्किंग करून घ्यावा लागेल. एकदा मी शोल्डर सुद्धा इथे मोजून घेतलं, त्यानंतर इथे मी मार्किंग करून घेते मुंड्याची आणि ही लाईन इथे ड्रॉ करून घेतली. आता आपल्याला काय करायचं बघा, इथून आतल्या साईडने आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंच किंवा 1 इंच एवढं मार्किंग करून घ्यायची असते. ठीक आहे, तर इथे बघा मी पाऊण इंच मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे 32 साईजसाठी पाऊण इंच सफिशियंट आहे. त्यानंतर आता इथून आपल्याला ही लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या बोटनेक ब्लाऊज मध्ये. आता यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला क्रॉस मध्ये एकची मार्किंग करायची आहे बघा, म्हणजे आधी पाऊण इंच म्हणजे अर्धा इंच आणि पुढे 2 लाईन एवढं पाऊण इंच मार्किंग करायची. आतमध्ये लाईन ड्रॉ करून मुंड्याचा शेप आता आपल्याला एक मध्ये क्रॉस टाकून ह्या पद्धतीने मुंड्याचा शेप ड्रॉ करायचा. तर हा झाला आता आपला पुढचा मुंडा. आता पुढच्या मुंड्याची मार्किंग झाल्या झाल्या लगेचच बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉसचा साईन मारायचा आहे, कारण बऱ्याचदा कटिंग करताना चुकून आपण तिथूनच कट करतो. सो त्यामुळे लक्षातच ठेवायचं की पुढच्या मुंड्याची मार्किंग झाल्या झाल्या लगेचच बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉस मारायचा, म्हणजे कटिंग करताना आपल्याला समजतं की इथून आपल्याला कट करायचं नाहीये. ठीक आहे, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर गळा रुंदीची मार्किंग करायची आहे आणि आपला जेवढा काही गळा असेल त्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं. सो सेम त्याच पद्धतीने मग गळ्याची मार्किंग सुद्धा इथे आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा मग मी ते 6ला मार्किंग करते, 5.5चा गळा होता, तुमचा जेवढा असेल त्यावर ते डिपेंड आहे, पण अर्धा इंच मार्जिन ऍड करायचं आहे. तुमचा 6 असेल तर तुम्ही 6.5 करू शकता, 5 असेल तर 5.5 करू शकता असं. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा मी गळा रुंदीची इथे मार्किंग करून घेतलेली आहे बघा. आणि आता आपल्याला इथून ह्या पद्धतीने बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आता इथे तुम्ही चौकोनी, पंचकोनी, पानगळा कुठलाही गळा घेऊ शकता, पण बेसिकली आता आपण इथे सिंपल असा गोल गळा घेणार आहोत. ऍक्च्युली ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला पुढचा गळा कसा घ्यायचा आहे कसा नाही ते. आता बघा मग मी इथे क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करते आणि मग आता इथून ह्या पद्धतीने गोल गळ्याची मार्किंग करून घेतली. ठीक आहे. तर बघा मग परफेक्ट अशी आपली इथे खरं तर गोल गळ्याची मार्किंग सुद्धा झालेली आहे. आता यानंतर आपल्याला प्रिन्सेसचे जे काही पॉइंट्स आहेत, जे काही टक्स आहेत, जो काही शेप आहे त्याची मार्किंग करायची. तर बघा आता सगळ्यात आधी आपल्याला जी काही आहे तर ती 3.5 इंचाची टक्स पॉइंटची मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथून बघा मी टेप ठेवते आणि 3.5 इंचावर मार्किंग करून घेते. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला जो काही टक्स पॉइंट आहे तर त्याची मार्किंग करायची. तर टक्स पॉइंटच्या चार्टचा व्हिडिओ खरं तर मी याआधी टाकलेला आहे. प्रिन्सेसचा जो आहे तर तोच यासाठी आपल्याला फॉलो करायचा आहे. त्यानंतर इथे मी 10ला मार्किंग केली म्हणजे 9.5 टक्स पॉइंट आहे, अर्धा इंच मार्जिन असं टोटल 10 इंच. त्यानंतर इथून पण 3.5 ला बरोबर मार्किंग करायची आणि खरं तर पट्टीच्या साहाय्याने आपल्याला सगळ्यात आधी ही एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, जेणेकरून पुढचा प्रिन्सेसचा शेप देणं आपल्याला सोपं जावं खरं तर यासाठी. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथून 2 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, ते लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर इथून ह्या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजचा शेप बरोबर द्यायचा आहे. तर तो बरोबर मुंड्याला म्हणजे जॉईन झालेला आहे. तसा खरं तर तो कदाचित होत नसतो रेग्युलर प्रिन्सेसला, पण हा बोटनेक आहे आणि मुंडा भरपूर सारा आत आलेला आहे, सो त्यामुळे त्याचा शेप या पद्धतीने आलेला आहे. त्यानंतर इथून अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेपची मार्किंग करून घ्यायची आहे. तर याची थोडीशी प्रॅक्टिस करावी लागते, प्रॅक्टिस केली की बरोबर तुम्हाला जमेलच. ठीक आहे. आता बघा काय करायचं आहे आपल्याला, जेवढा आपली कमर आहे ना तर त्याचा चौथ्या भागाची आपल्याला इथे खरं तर मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग मी इथे 7 इंचाला मार्किंग करून घेतली. त्याच्या पुढे आता 2 इंच आपले टक्स पॉइंटचे आणि 2 इंच मार्जिनचे, असं टोटल आपल्याला 4 इंच इथे एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आणि त्याच्या पुढे पुन्हा अर्धा इंच म्हणजे टोटल 4.5 इंच आपल्याला पुढे मार्किंग करायची आहे. म्हणजे कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच टक्स पॉइंट, 2 इंच मार्जिन आणि अर्धा इंच आपल्याला साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडण्यासाठी लागतो. तर त्याची मार्किंग वरती पण अर्धा इंच करायची आणि खाली सुद्धा. आणि या पद्धतीने लाईन ड्रॉ करून आपल्याला हे 2 पॉइंट जॉईन करून घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि ही लाईन सुद्धा कंटिन्यू जॉईंटच करायची आहे. ठीक आहे. नक्कीच इथपर्यंत तुमचं सगळं व्यवस्थित असं लक्षात आलेलं असेल. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही आपलं बॅक पार्ट आपण कटिंग केलेला होता ना तर तो इथे ठेवून आपली जी काही उंची आहे त्याची मार्किंग एकदा इथे करून घ्यायची आहे. तर बघा मग बरोबर जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो मुंड्याच्या साईडला खरं तर ठेवून आपल्याला ह्या पद्धतीने बघा मॅच करायचा आहे बरोबर. आणि मग आता इथे आपण एक मार्किंग करून घेऊयात. ठीक आहे. आता ही मार्किंग केल्यानंतर तो पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला ह्या पद्धतीने इथे लाईन ड्रॉ करून जॉईन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट. ठीक आहे. तर अशा पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजची परफेक्ट अशी पुढच्या भागाची खरं तर आपली इथे मार्किंग करून झालेली आहे. आणि ही जे लाइनिंग मी ड्रॉ करते ना, तर हा जो काही पार्ट आहे ना, तर हा टक्सचा आहे आणि 2 इंच आपण डिस्टन्स घेतो जेणेकरून आपला पफ भरपूर यावा यासाठी. बरेच जण अर्धा इंच, 1 इंच, 1.5 इंच घेतात, पण माझं म्हणणं आहे की 2 इंचाचा जर डिस्टन्स घेतला तर खरंच प्रिन्सेसचा पफ खूप छान येतो, परफेक्ट कम्फर्टेबली आपल्याला ब्लाऊज बसतो. सो तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्कीच करू शकता. आता बघा इथून मार्किंग करायची आहे, जिथे आपण उंचीची लाईन ड्रॉ केली होती ना खरं तर तिथून, त्यानंतर इथून सरळ. बऱ्याचदा इतक्या मार्किंग केलेलं असतं की कुठून कट करावं हे समजत नाही, त्यामुळे मग खरं तर व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला कटिंग ही करायची असते. त्यानंतर जे काही आपण एक्स्ट्रा ऍड केलेलं होतं ना, बरोबर त्या लाईनला आपल्याला इथे कटिंग करायची आहे, कारण आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत असतो, त्यामुळे सगळं मार्जिन आपल्याला मार्किंग करतानाच ऍड करावं लागतं, नंतर आपल्याकडे काही ऑप्शन नसतो. आणि हा जो काही मुंड्याचा शेप आहे ना, तर तो सुद्धा बघा इथे एकदम परफेक्ट असा व्यवस्थित पुढच्या गळ्याचा जो काही आकार ड्रॉ केलेला आहे म्हणजे पुढच्या मुंड्याचा, तर तिथूनच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटिंग सुद्धा. ठीक आहे. आणि त्यानंतर आता इथून व्यवस्थित कट करूयात. आणि जर तुम्हाला गोलगळ्याची मार्किंग केल्यानंतर पण जर काही चेंजेस करायचे असेल तर कटिंगच्या आधी तुम्ही ऑब्वियस गळ्यामध्ये चेंज करू शकता. ठीक आहे. आणि ही एक स्ट्रेट लाईन अशीच इझिली आपण आपली मार्किंग कटिंग वगैरे व्यवस्थित सरळ यावी यासाठी खरं तर ड्रॉ केली होती, सो ती सुद्धा मग मी इथे कट करून घेते. ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला कटिंग करायची आहे पुढच्या गळ्याची, तर ती सुद्धा आता आपण लगेचच इथे करूयात. खरं तर तुमच्या लक्षात येईल की मी कटिंग सुद्धा अतिशय सावकाश दाखवते, जेणेकरून जर व्हिडिओ खूप फास्ट असला तर बऱ्याचदा आपल्या लक्षातच येत नाही कुठून काय कट केलेलं आहे. आणि कटिंग करता करता महत्त्वाच्या टिप्स सुद्धा सांगते ज्या तुम्ही फॉलो करणं खूप गरजेचं आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपण हा पार्ट इथे खरं तर कटिंग करून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं बघा, तर मग आता आपल्याला कटिंग करायची आहे बाहीची. तर बघा बरोबर 4 पदरी इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे. एक लाईन ड्रॉ करायची खालच्या साईडला, कटिंग व्यवस्थित सरळ यावी यासाठी. आणि आता आपल्याला बाहीची घडीची मार्किंग करायची आहे. तर बाहीची घडीची मार्किंग आपण शक्यतो जेवढी चेस्ट साईज असते त्याचा चौथा भाग घेत असतो. तर इथे किती आहे 32, तर 32चा चौथा भाग किती होतो 8 इंच. तर इथे बाही घडी किती झाली 8 इंच, पण इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर का, कारण की मार्जिन आपण ज्यावेळेस रेग्युलरली 1.5 इंचाचं घेतो तर त्यावेळेस 8 इंचालाच मार्किंग करायची, पण ज्यावेळेस आपण 2 इंच मार्जिन ऍड करतो तर अशा वेळेस अर्धा इंच बाहीच्या घडीमध्ये ऍड करायचं. ठीक आहे. त्यानंतर तुमची जेवढी बाही लांबी असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला खरं तर इथे ऍड करायचं असतं. पाऊण केलं तरी सुद्धा चालतं.
तर मी इथे फक्त 5लाच केलेला आहे. तर तुम्ही म्हणाल असं का, कारण की ही जी काही बाही आहे ती ही डिझाईनची आहे, याला बॉर्डर आपण नंतर काठाची लावणार आहोत, त्यामुळे मग ती 1 इंचाची जाणारच आहे, म्हणून आपण इथे 5 इंचालाच मार्किंग केलेली आहे. ठीक आहे. आणि सगळ्या साईडने मार्किंग केल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने ह्या लाईन ड्रॉ करून आपल्याला इथे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमची बाही कितीही म्हणजे किती पण इंचाची असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने बॉक्स हा ड्रॉ करावा लागतो. त्यानंतर आपल्याला जी काही कॅप हाईट आहे तर ती याच्यासाठी घ्यायची आहे 2.5 इंचाची, तर मी 2.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि खालचा पार्ट जर तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही 2ला पण मार्किंग करू शकता. त्यानंतर 1-1 इंचाच्या 3 मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इथून आतमध्ये केलेली आहे, इथून सुद्धा आतमध्ये आणि स्टार्टिंगला आतल्या साईडने. ठीक आहे. आता या 2 पॉइंट आपल्याला जोडून क्रॉस लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर ह्या 1-1 इंचाचे मार्किंग केलेले 2 पॉइंट. ठीक आहे. आता ही जी काही तिरकी लाईन आपण काढलेली आहे तर त्याचा आपल्याला घ्यायचं आहे निम्म. तर बघा इथून चेक करायचं तर ते येते 7चं निम्म होतं 3.5, तर 3.5ला मार्किंग केली. पुन्हा 3.5चं आपल्याला इथे निम्म घ्यायचं आहे. तर 3.5चं निम्म किती होतं, 1.75 इंच, म्हणजे 2ला 2 लाईन कमी. तर बघा मी 1.75 आणि इथं सुद्धा आता याचं पण निम्म घ्यायचं तर ते सुद्धा 3.5 आहे, तर 1.75ला मार्किंग केली. आता इथून आपल्याला अर्धा इंच वरती मार्किंग करायची आहे आणि इथून अर्धा इंच खाली. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. खरं तर बाही कटिंगची ही खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. आणि या पद्धतीने बघा मग बरोबर अर्धा इंचातून वरून कर आलेला आहे आणि अर्धा इंच खालून कर आलेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने परफेक्ट अशी बाहीची आपली मार्किंग इथे झालेली आहे. आता जी काही मार्किंग केलेली आहे तिथे आपल्याला कटिंग सुद्धा करायची आहे. तर बघा इथून स्टार्ट करायचं आहे खरं तर क्रॉसमध्ये जिथून लाईन होती ना आपली तिथून. त्यानंतर काय करायचं बघा आता इथून 1 इंचापर्यंत सरळ आणि जी काही क्रॉस लाईन आहे तिथून लगेच कर आपल्याला कट करायचा नाहीये, ते फक्त सेंटर पर्यंत. आणि सेंटर पासून जो वरच्या साईडला कर आहे ना तो तिथून कट करायचा. म्हणजे जो वरून कर आहे तर तो कट करायचा, जो खालून आहे तर तो लगेच करायचा नाहीये. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा बाही मार्किंग व्यवस्थित होते पण कटिंग करताना आपण लगेचच खोलगट भागातून कटिंग करतो, सो त्यामुळे मग आपले चुका होऊ शकतात. सो स्टार्टिंगला स्ट्रेट लाईन घ्यायची आहे, फक्त वरचा कर कट करायचा आहे. ठीक आहे. आणि बघा मग इथे खाली पण जे काही एक्स्ट्राचं होतं आपण लाईन ड्रॉच केलेली होती तर ते पण कटिंग करून घ्यायचं. आणि मग आता बघा बाही ओपन करून आपल्याला हा पुढचा कर कट करायचा असतो, कारण हा जो काही पुढचा कर आहे ना तर हा पुढचा आहे, याचाच अर्थ फक्त पुढच्या साईडने येतो. बॅक साईडला आपल्याला एवढा खोल भाग नको असतो, फक्त पुढच्या साईडने पाहिजे नसतो. म्हणूनच मग बाही ओपन करून कट करायचं, म्हणजे जो खोलगट भाग आहे तर तो पुढे येतो आणि जो एक्स्ट्राचा आहे तो बॅक साईडला जातो. तर अशा पद्धतीने आपली इथे एवढी अस्तरवर डायरेक्ट कपड्याची म्हणजे कटिंग झालेली आहे. आता अस्तरचे पार्ट ठेवून आपल्याला हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर तो आता आपण कटिंग करायला इथे सुरुवात करूयात.
तर बघा मग सगळ्यात आधी ह्या पद्धतीने घडी घालायची आहे आणि आता आपल्याला बॅक पार्ट इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा काट आपण तसाच ठेवणार आहोत, तर तो डिझाईनला डायरेक्ट यूज करणार आहोत त्यामुळे. सो मी एकदा मोजून घेते व्यवस्थित सगळं पुरत आहे की नाही आणि त्यानुसार डबल फोल्ड करून त्यावर ठेवलेला आहे बॅक पार्ट. शक्यतो नेहमीच आपण बॅक पार्ट सगळ्यात आधी कट करतो आणि बघा मग इथे सगळ्या साईडनी मार्किंग ठेवून आपल्याला इथे ब्लाऊज पीस कट करायचा आहे. लक्षात राहू द्या, सगळ्या साईडनी मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे कारण स्टिचिंग करताना आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन हे लागत असतं. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर पुढचा भाग आपल्याला ठेवायचा आहे, तर तो आता आपण डायरेक्ट जॉईंटच कट करणार आहोत आणि डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेस कसा सेपरेट करायचा तर हे मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. ठीक आहे, असं कट केल्याने काय होतं की पटपट आपल्याला अंदाज पण येतो की कुठे कसा कसा पार्ट ऍडजस्ट होऊ शकतो. तुम्हाला जर वाटलं तर ते मधून डायरेक्ट सेपरेट करून सुद्धा तुम्ही कट करू शकता. ठीक आहे, आता बघा मी तो जो काही पार्ट आहे तर तो कुठे बसतोय, कशा पद्धतीने बसतोय तर ते एकदा चेक करते, म्हणजे मला पण थोडासा अंदाज येईल. एक दोन ठिकाणी बघायचं कारण की बाहीसाठी सुद्धा आपल्याला कपडा उरवायचा आहे आणि बाही ही डिझाईनची आहे त्यामुळे त्यासाठी आपल्याला थोडासा एक्स्ट्राचाच कपडा लागतोय. सो मी इथे हा पार्ट ठेवला बघा आणि सगळ्या साईडने थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवलेलं आहे. खरं तर थोडासा काट सुद्धा तिथे आलेला आहे ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे, आणि ब्लाऊजची उंची जास्त होती पण ब्लाऊज पीसला तेवढा सफिशियंट कपडा नव्हता खरं तर त्यामुळे. ठीक आहे, आता हा पार्ट इथे आपण कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता साईड पार्ट आणि कटोरी पार्ट सेपरेट करायचा. तर हा टक्सचा पॉइंट आहे तर तो आपण कट करून सेपरेट करून घेतलेला आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने आपण हा पार्ट इथे कटिंग करून रेडी करून घेतलेला आहे. म्हणजे आता स्टिचिंगला मोकळं बॅक पार्ट सुद्धा झालेला आहे आणि एवढंच नाही तर बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. फक्त एवढंच आहे की बाही ठेवून आपण ब्लाऊज पीस इथे कट केलेला नाहीये कारण की जी काही बाही आहे तर ती डिझाईनची आहे. त्याचबरोबर काठ सुद्धा डिझाईनसाठी आपण इथे कट करून साईडला ठेवलेला आहे, म्हणजे सेपरेटच कट करून घेतलं जेणेकरून आपल्याला डिझाईन बनवणे इझी जावं खरं तर यासाठी. सो बघा मग फायनली तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस विथ बोटनेक ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि आपलं जे काही कटिंग केलेले पार्ट्स आहे अस्तरचे तर ते ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, ऍडजस्ट कसं करायचं, काट वगैरे हे सगळंच. आणि उरलेला जो काही कपडा आहे तर तो आपण बाहीसाठी मी बाही डिझाईनच्या व्हिडिओतच सांगेल की कशा पद्धतीने तो ऍडजस्ट करून आपल्याला कटिंग करायचा आहे. ठीक आहे, सो या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून बघा. असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस विथ बोटनेक ब्लाऊजची ती सुद्धा 32 साईजची कटिंग सहजच करता यावी यासाठी. सो नक्की अशा पद्धतीने कटिंग करून बघा, परफेक्ट कटिंग येईलच. पण जर तुम्हाला तुमच्या साईजनुसार काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे.
तर बघा मग फायनली आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे डायरेक्ट कपड्यावर आणि तुम्ही बघू शकता की किती परफेक्ट प्रॉपर अशी याची कटिंग झालेली आहे. खरं तर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. कॅल्क्युलेशन, लूझिंग, मार्जिन सगळं अतिशय सविस्तर. सो या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा असा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.